श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे होळी. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. आता तुम्ही जे काही उपाय करणार आहात तर ते उपाय तुम्हाला इतरांना सांगायचे नाही. तर पहा, होळीमध्ये आपण भाजी चपाती जे काही नैवेद्य केलेला आहे तर तो नैवेद्य घेऊन जातो. त्याचबरोबर आपण नारळ बी अर्पण करायला घेऊन जात असतो आणि अनेक काही वस्तूसुद्धा आपण होळीमध्ये अर्पण करण्यासाठी घेऊन जात असतो. तर होळी ही आपण यासाठी साजरी करायची आहे जेणेकरून या होळीमध्ये आपल्याला आपले शारीरिक, आर्थिक आणि मानसिक कष्ट हे अर्पण करायचे असतात आणि काही वस्तू ज्या आहेत तर त्या दहन करायच्या असतात. तर पहा, होळीमध्ये आपल्याला गुपचूप ही एक वस्तू होळीच्या दिवशी आपल्याला खिशामध्ये ठेवायची आहे आणि ही कोणती वस्तू आपल्याला गुपचूप खिशामध्ये ठेवायची आहे, त्याचबरोबर कोणत्या वस्तू तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला होळीमध्ये काय अर्पण करायचं आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर होळीमध्ये आपल्याला अकरा अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सात बत्ताशे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अकरा विड्याची पानं घ्यायची आहेत. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गाईचं गावरान तूप, घरामध्ये जे कोणतं तूप असेल ते घेऊन जायचं आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये दहन करायच्या आहेत. या वस्तू दान केल्याने काय मिळणार आहे, कारण हा उपाय तुम्हाला गुपचूप करायचा आहे, कुणाला न सांगता करायचा आहे. तर पहा, तुमच्या आयुष्यामध्ये जर एखादा शत्रू असेल आणि तो शत्रू तुम्हाला माहीत नसेल किंवा माहीत देखील असेल तर त्या शत्रू शत्रू जे आहेत तर त्यांच्यापासून होणारा जो त्रास आहे तो दूर होण्यासाठी, आर्थिक समस्या तुमच्या दूर होण्यासाठी तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्येच तुम्हाला अकरा लवंगा ज्या आहेत तर त्या बसणार आहात. त्याचबरोबर त्यावरती थोडंसं खो दू तूप जे आहे गाईच्या गावरान तूप ते टाकायचं आहे. तर पहा, हे तुम्हाला गुपचूप घेऊन जायचं आहे आणि हे यासाठी अग्नीमध्ये दहन करायचं आहे? कारण आपले काही हितशत्रू असतात, ते आपल्या तोंडावरती तर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपल्या आपल्याला त्रास कसा होईल, आपल्या जे काही कामं आहेत त्यामध्ये अडथळे कसे निर्माण होतील, आपल्या जीवनामध्ये दुःख कसं येईल याचा ते वाट पाहत असतात. तर पहा, आपण जेव्हा कोणताही उपाय करत असतो त्यावेळेस आपण कुणाचंही वाईट व्हावं असा विचार कधीही करायचा नाही. तर पहा, जर तुमच्या वाईटावर कुणी असेल तर होळीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि तिची पोटली तुम्हाला बांधायची आहे. आणि ही पोटली जी आहे तर ती गुपचूप तुम्हाला तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या पदराला बांधू शकता. म्हणजे तुम्ही जे बी वेअर केलेलं असेल तर त्यानुसार तुम्हाला ओ जर ड्रेस घातलेला असेल तर ओढणीला बांधा, टी शर्ट पॅन्ट असेल तर पॅन्टमध्ये तुम्ही ती वस्तू ठेवू शकता. अशा पद्धतीने गुपचूप तुम्हाला तुमच्या खिशामध्ये किंवा ओढणीमध्ये किंवा साडीच्या पदराला ती वस्तू दिवसभर तुमच्याबरोबर वागवायची आहे. आणि पहा, हे दिवसभर तुम्ही तुमच्याजवळ वागवल्यावर संध्याकाळी जेव्हा तुम्ही Holika Dahan करणार आहात त्यावेळेस त्या होळीमध्ये तुम्हाला ही ज्या काळ्या रंगामध्ये काळे तीळ बांधलेले आहेत तर ती पोटली जी आहे तर ती तशीच तुम्हाला गुपचूप त्या होलिकामध्ये दहन करायचे आहे. आता दहन करत असताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, तर माझ्या माझे जे हितशत्रू आहेत म्हणजे जे माझ्या तोंडावर गोड गोड बोलतेत आणि नंतर माझ्या मागे माझं वाईटच करणार आहेत, तर यांचा यांच्यापासून माझी सुटका होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्या ज्या वस्तू आहेत तर ती काळ्या रंगामध्ये बांधलेले काळे तीळ तर ते होळीमध्ये तुम्हाला जाळायचे आहेत, म्हणजेच दहन करायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नसेल तर पहा तुम्हाला काय करायचं आहे. तर तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुमचं पार्लर असेल किंवा कोणताही व्यवसाय असू द्या, घरगुती व्यवसाय असेल किंवा मोठं दुकान आहे परंतु ते व्यवस्थित चालत नाही, तर तुम्हाला एकवीस गोमती चक्र घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ते गोमती चक्र घेऊन जायचं आहे भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये आणि तुम्हाला ते प्रदोष काळामध्ये घेऊन जायचं आहे. म्हणजे तुम्ही प्रदोष काळ म्हणजे चार वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेसहा या वेळेपर्यंत तुम्ही हे गोमती चक्र भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. शिवपंडी शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि तिथे शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये मी जे काही व्यवसाय करत आहे किंवा काही जे काही तुम्ही करत असाल तर ते त्यामध्ये मला यश प्राप्त होऊ दे, माझा व्यवसाय व्यवस्थित चालू दे, माझ्या घरच्यांना सुख शांती समृद्धी ऐश्वर लाभू दे, माझ्या व्यवसायामध्ये माझ्या बिझनेसमध्ये मला भरभराट येऊ दे, असं तुम्हाला मनोभावे म्हणायचं आहे. तर पहा, तुम्हाला जर पिरियड्स असतील, मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला हा उपाय शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तुमच्या तिकडे जर शिवमंदिर नसेल किंवा तुम्हाला शिवमंदिर जवळ नसेल आणि तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला हा उपाय शिवमंदिरातच जाऊन करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणताही उपाय करता त्यावेळेस मनामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत. म्हणजेच मी काय उपाय करत आहे तर यामधून मला नक्कीच फळ प्राप्त होणार आहे, माझं यामधून नक्कीच कल्याण होणार आहे, आता माझा जो व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालणार आहे, ज्या बी समस्या आहेत त्या दूर होणार आहेत आणि माझ्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होणार आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक प्रभावी उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगितले आहेत. प्रथम जो उपाय सांगितला आहे त्यामध्ये तुम्हाला होळीमध्ये काय काय अर्पण करायचं आहे ते सांगितलेलं आहे. तर परत एकदा सांगते, होळीमध्ये आपल्याला अकरा जे खाऊची पानं आहेत म्हणजेच विड्याची पानं आहेत ती, त्याचबरोबर एक खोबऱ्याची वाटी, अकरा लवंग, थोडंसं त्यावरती खो जे गाईचं तूप आहे ते. त्यानंतर दुसरा जो उपाय सांगितलेला आहे तर तो सांगितलेला आहे काळ्या कपड्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते बांधून ते अर्पण करायचे आहेत. तो उपायसुद्धा तुम्हाला गुपचूप करायचा आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले आहे कशा पद्धतीने कोणत्या बाबतीत करायचे आहेत ते नक्कीच समजतील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.